श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत कन्या राशीच्या जातकांना संपूर्ण ऑक्टोबर महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य, वास्तू आणि वाहनाचं सुख कशा पद्धतीने तुम्हाला मिळू शकणार आहे याबद्दलची इत्थंभूत माहिती शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर समजून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. लग्नस्थानापासून आपण माहितीला सुरुवात करतो. लग्नस्थान प्रथम स्थान जो तुमचा आत्मविश्वास दर्शवतो. लग्नस्थानामध्ये शुक्रदेव उपस्थित आहेत. लग्नस्थानामध्ये असणारी कन्या राशी आणि बुधदेवांचं गोचर रवियुक्त धनस्थानातनं होतंय. या संपूर्ण महिनाभरामध्ये आत्मविश्वासाच्या दृष्टीने थोडीशी स्थिती मध्यम स्वरूपात राहणार आहे. राशीपत्रिकेतील धनस्थानावरनं कुटुंबाचं सुख पाहतो, त्या पद्धतीने आपण आत्ताच विचार केला. कुटुंब सौख्य या महिन्यात संमिश्र प्रमाणात मिळणार आहे. डोळे, डोके या संदर्भातील आजारपण उद्भवू शकतात. याचबरोबर डोळ्याखाली काळेपणा येणं किंवा सतत चिंता काळजी वाटणं यामुळे झोप कमी होणं असे सुद्धा तुम्हाला त्रास या महिन्यात दिसून येत आहेत. या पूर्ण महिनाभर प्रयत्न जास्त करावे लागणार आहेत आणि त्या प्रयत्नांच्या माध्यमातून तुम्हाला यश संपादन होणार आहे. कारण परिश्रम स्थानाचे अधिपती होतात मंगळदेव, ज्यांचं गोचर धनस्थानातनं होतंय, रवियुक्त होतंय, त्यामुळे अतिरिक्त परिश्रम तुम्हाला दिसून येणार आहेत कामाच्या ठिकाणी. यश संपादन करून घेण्यासाठी, मनासारखी कामे पूर्ण करून घेण्यासाठी तुमच्याकडनं प्रयत्न होणं आवश्यक आहे. इथे आळशी वृत्ती वाढू शकते, म्हणून प्रथमतः सांगितलं की हा महिना संमिश्र तुमच्यासाठी आहे. राशीपत्रिकेतील चतुर्थ स्थानाकडे जाऊयात. चौथं घर वास्तू आणि वाहन सुखाचं आहे. या ठिकाणी गुरुदेवतेची रास येते. गुरूंचं गोचर कर्क राशीतनं होणार आहे 18 ऑक्टोबर नंतर. त्यामुळे गुरुदेव तुमच्या राशीपत्रिकेतील दशमातनं आता सध्या स्थितीमध्ये गोचर करतायत. 18 ऑक्टोबर नंतर लाभात येतील. त्यामुळे जमीन खरेदी विक्री करणाऱ्या वर्गाला, त्याचबरोबर वास्तू संदर्भातील कामे करणाऱ्या वर्गाला अतिशय उत्तम स्थिती निर्माण करून देतील. पंचम स्थानाकडे वळूयात. पाचवं घर शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय दर्शवतं. शिक्षणाच्या दृष्टीने हा संपूर्ण महिना उत्तम आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या वर्गाला तर अतिशय श्रेष्ठ हा महिना आहे. त्याचबरोबर तुम्ही सध्या स्थितीमध्ये कुठलंही मेडिकल क्षेत्रातलं शिक्षण घेताय किंवा इंजिनिअरिंग लॉ क्षेत्रातलं शिक्षण घेताय किंवा जज म्हणून परीक्षा देणे इच्छित आहात तर नक्कीच तुमच्यासाठी सुद्धा हा महिना एक विशेष संधीचा काळ घेऊन येईल. कारण याचं सगळ्यात प्रमुख कारण म्हणजे तुमचे पंचमेश गुरुदेव यांचं गोचर त्रिकोण स्थानातनं होतंय. त्याचबरोबर लग्नस्वामी तुमचे बुधदेव हे धनस्थानातनं गोचर करतायत. लग्नस्थानामध्ये शुक्रदेव उपस्थित आहेत, सप्तमामध्ये शनिदेव उपस्थित आहेत. तुम्हाला नक्कीच चिकाटीने आत्मविश्वासाने अभ्यास करण्यासाठी प्रवृत्त करतील आणि तुमचा अभ्यास उत्तमरित्या होऊ शकेल. राशीपत्रिकेतील षष्ठ स्थानातनं राहू देवांचं गोचर आहे, त्यामुळे तुम्हाला सूक्ष्म ज्ञान, सूक्ष्म आकलन करून देतो. जागा खरेदी विक्री करणाऱ्या वर्गाला तर विशेष संधीचा काळ घेऊन येतो. तुमचा व्यवसाय डेव्हलप कसा केला पाहिजे, कसं मार्केटिंग केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला आकलन मिळतं आणि त्या माध्यमातून तुम्ही तुमचा व्यवसाय उच्च स्तरावर घेऊन जाऊ शकता. उत्तम स्थानावरून आपण जोडीदाराचं सुख पाहतो. प्रणयाच्या दृष्टीने हा महिना संमिश्र आहे. तशाच पद्धतीने सप्तम स्थानामध्ये शनिदेव आहे, त्यामुळे जोडीदाराकडनं काही अपेक्षा ठेवणं किंवा काही अपेक्षा पूर्ण न झाल्यामुळे मानसिक ताणतणाव निर्माण होणं असे काहीसे संकेत येऊ शकतात. लग्नस्थानामध्ये शुक्रदेव आहे, त्यामुळे प्रणयाचे संकेत येणं आणि त्याचबरोबर ते नष्ट होणं असे योग येतात, कारण सप्तम स्थानामध्ये शनिदेव आहेत. तुम्हाला निराशा पदरी पडणं असे योग वारंवार दिसून येत असतील. राशीपत्रिकेतील भाग्यस्थानावरनं आपण भाग्योदय घडेल का हे पाहतो. भाग्यस्थानामध्ये शुक्रदेवांची रास आहे, शुक्रदेव लग्नी आहे, त्यामुळे भाग्य आणि शुभ संकेताच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. शुभ संकेत घडून येतील, पण त्या संधीचं सोनं तुम्हाला करायचं आहे. बऱ्या अंशी तुमच्याकडनं दिरंगाई होऊ शकते, एखादी संधी तुमच्या जवळ आलेली आहे पण तुम्ही त्याचा लाभ घेतला नाही, अशा काही गोष्टी घडू शकतात. म्हणून सुरुवातीला सांगितलं की हा महिना संमिश्र आहे, तर विशेष काळजी घ्यावी. व्यापाराच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना उत्तम आहे. व्यापारी वर्गासाठी तर अतिशय शुभ कालावधी या महिन्यात दिसून येत आहे. कागद, कापड, गोड पदार्थ संदर्भातील व्यापारी वर्ग अतिशय सुखावणार आहे, आनंदित होणार आहे. त्याचबरोबर कॉस्मेटिक किंवा कलेच्या संदर्भातील वस्तू विक्री करणाऱ्या वर्ग यांना तर अतिशय शुभ संकेताचा हा संपूर्ण महिना असणार आहे. लाभाची स्थिती उत्तम आहे, तसे खर्चाचे योग सुद्धा या महिन्यात दिसून येत आहेत. 12व्या घरामध्ये केतुदेवांची उपस्थिती आहे, त्यामुळे या महिन्यात थोडासा खर्चावरचा आळा बसवणं आवश्यक ठरणार आहे. विनाकारण कुठे खर्च होतोय का, वाजवीपेक्षा जास्त खर्च होतोय का याचा विचार होणं आवश्यक आहे आणि त्या माध्यमातून खर्चावरचं नियंत्रण तुम्ही आणू शकाल. उपासनेकडे जाऊया. संपूर्ण महिनाभर उपासना कोणती करायची आहे? सगळ्यात प्रथम उपासना तुमच्यासाठी असणार आहे ती म्हणजे शंकराची उपासना. संपूर्ण महिनाभरामध्ये नमःशिवाय मंत्राचा जप करा, आरोग्य वृद्धिंगत होईल. डोळ्याचे विकार काही उद्भवणार आहेत किंवा मानसिक ताणतणाव निर्माण होणार यातनं तुम्हाला बाहेर पडता येईल. मनस्वास्थ्य प्राप्त करून घेण्यासाठी शंकराची उपासना गरजेची आहे. या वर्गाला सांगू इच्छिते, नक्कीच तुम्हाला सुद्धा या महिन्यामध्ये दत्त महाराजांची उपासना करणं आवश्यक आहे, ज्या माध्यमातून तुम्ही उत्तमरित्या अभ्यास करू शकणार आहात. आज आपण समजून घेतलं संपूर्ण ऑक्टोबर महिना कन्या राशीच्या जातकांना कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.